हिंगणघाटामध्ये जय हनुमान दुर्गा मंडळाची भूतिया गुफा ठरतंय आकर्षणाचं केंद्रबिंदू. शहरातील गाडगेबाबा चौक जुनी वस्ती येथे दरवर्षी विविध उपक्रमाद्वारे महादुर्गा उत्सव साजरा करणाऱ्या जय हनुमान दुर्गा मंडळाने यंदा नागरिकांसाठी भूतिया गुफा ही आगळी वेगळी आकर्षक सजावट केली आहे. या गुफेचा थरारक अनुभव घेण्यासाठी दररोज हजारोच्या संख्येनं नागरिक गर्दी करत असून संपूर्ण परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. मंडळातील तरुणांनी प्रचंड मेहनत घेत आधुनिक ध्वनी, प्रकाश योजना, कृत्रिम धूर, रंगीबेरंगी लाईट्स, सजीव पुतळे आणि थरारक देखावे यांच्या सहाय्यानं भूतिया गुफा उभारली आहे. अंधारमय वातावरण, रहस्यमय ध्वनी आणि गुफेतून उमटणाऱ्या अनोख्या दृश्यांमुळे पाहणाऱ्यांना खऱ्या भूताटकी गुफेत फिरत असल्याचा अनुभव मिळतोय. यामध्ये विविध पौराणिक व काल्पनिक दृश्यांचं दर्शन घडवण्यात आलं असून प्रेक्षकांना एक वेगळ्याच जगात नेण्याचा प्रयत्न मंडळानं केलाय. विशेष म्हणजे लहानापासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच वयोगटातील लोक मोठ्या उत्सुकतेनं ही सजावट अनुभवण्यासाठी रांगा लावत आहे. सामाजिक माध्यमांवरही या भूतिया गुफेची जोरदार चर्चा असून हिंगणघाटकरांसोबतच परिसरातील नागरिकही ही गुफा पाहण्यासाठी उत्सुकतेनं येत आहे. या उपक्रमामुळे हिंगणघाटच्या नवरात्री उत्सवात एक आगळा वेगळं आकर्षण निर्माण झालं असून जय हनुमान दुर्गा मंडळाच्या कलात्मकतेचं आणि सर्जनशीलतेचं सर्वत्र कौतुक होते आहे. प्रणय बालपांडे, Jansangram news, Hinganghat.